मुळात शिंदेसाहेब नेहमी म्हणतात हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मी तसाच एक सच्चा कार्यकर्ता आहे. माझंही नाव कुणाल संभाजी शिंदेच आहे आणि महाराष्ट्रामध्ये शिंदे इतिहास घडवू शकतात हे शिंदे साहेबांनी दाखवून दिलं आणि या शिंदे साहेबांचंही नाव तेच आहे की शिंदे. मग महाराष्ट्रामध्ये नक्कीच शिंदे इतिहास घडवतील आणि प्रभाग क्रमांक 11मध्ये यावेळी शिंदेच इतिहास घडवणार हे ठाम माझं व्यक्तिमत्व आहे. जनतेचं माझ्यावर प्रेम आहे, लोक माझ्याकडे कामं घेऊन होतात, लोकांना वाटतं की ना बाबा कुणाल शिंदेच काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याच्या मागं यावेळी राहायला पाहिजे.
नमस्ते, LOKMANYA NEWS DIGITALmedia चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक 11मध्ये आलो असून या प्रभागामधील जनतेशी नाळ जोडलेलं एक प्रभावी असं नेतृत्व आणि युवा नेतृत्व आहे कुणाल संभाजी शिंदे यांची आज आपण एक सविस्तर आणि खास अशी मुलाखत घेत आहोत. तर प्रथमतः आपल्या दर्शकासाठी जाणून घेऊ त्यांचा परिचय थोडक्यात. नमस्ते सर, आमच्या दर्शकासाठी आपण आपला परिचय अल्पसा द्यावा.
नमस्कार, मी कुणाल उर्फ कुमार संभाजी शिंदे, प्रभाग क्रमांक 11चा यावेळचा शिवसेनेचा सच्चा शिलेदार व उमेदवार. मी सध्या शिवसैनिक म्हणून या प्रभागामध्ये अनेक वर्ष काम करतोय. तसेच माझं युवासेना जिल्हा सरचिटणीसपदी पद आहे. या पदाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष मी सामाजिक व राजकीय जीवनामध्ये काम करत आहे.
माझा या मुलाखतीच्या दरम्यान पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की कुणाल संभाजी शिंदे हे 2007 पासून वयाच्या 18 वर्ष चालू असल्यापासून आमदार Rajesh kshirsagar यांच्याबरोबर एकनिष्ठ असे जनतेशी जोडलेले लोकांच्यातला कार्यकर्ता म्हणून काम करतात.
बरोबर,
परंतु आज तागायत तुम्हाला एखादी उमेदवारी की एखादं चांगलं पद प्राप्त झालेलं नाही. हा प्रश्न जनतेतून मला खास करून विचारायला सांगितलं आहे. या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हा प्रश्न तुम्ही विचारला त्याबद्दल मी अत्यंत तुमचा आभार आणि ऋणी आहे. हा प्रश्न मलाही असा पडलेला आहे की आजपासून मी वंचित का आहे, या प्रश्नाचं उत्तर मलाही आजपर्यंत मिळालेलं नाही आहे. पण मी गेल्या अनेक वर्ष सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना शिवसैनिक, शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून या प्रभागामध्ये काम करत आलो. तर यावेळी मला माझ्या कामाच्या बेसवर की आत्ताचा जर विचार केला तर 80% लोक किंवा सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना मला जी जी लोकं भेटत गेली, मतदार राजा असेल, माझ्या माता बंधू भगिनी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत 80% लोक आजच्या मातब्बर उमेदवारांना कंटाळलेले आहेत, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि तो मला अनुभव आलेला आहे माझ्या कामाच्या रूपातून. त्यामुळं यावेळी मला असं वाटतंय की ह्या प्रभागामध्ये मला संधी मिळाली तर 100% मी ह्या संधीचं सोनं करणार. कारण लोकांना आज जर बघितलं तर लोकांच्या ज्या समस्या आहेत की त्यांना आपलंसं वाटणारा माणूस, हक्काचा माणूस म्हणून लोक आज माझ्याकडे काम करून घ्यायला येतात. मी लोकांची कामं करतोय, मला हक्काचं म्हणून संबोधलं जातंय. ह्या माध्यमातून मी माझी वाटचाल चालू केलेली आहे.
त्यामुळं मला असं 100% खात्री आहे की लोकांना त्यांच्या भावना जाणून घेणारा, त्यांची कामं करणारा असा त्यांना आत्ता नेता नव्हे तर एक कार्यकर्ता हवा आहे आणि तो कार्यकर्ता मी ह्या प्रभाग क्रमांक 11मध्ये सक्षम आहे असं मला ठाम मत आहे. कारण मी काम करतच आलोय, मी काम करणाराच कार्यकर्ता आहे. आणि अर्ध्या रात्री जरी मला कोणी फोन केला आणि त्यांचं कुठलंही काम जर असलं तर माझ्या खांद्यावर हात टाकून त्यांनी ते काम करून घेतील असाच त्यांना कार्यकर्ता या प्रभागामध्ये लाभलेला आहे. त्यामुळे माझी उमेदवारी यावेळी निश्चित आहे आणि मला संधी दिली तर मी संधीचं सोनं नक्की करेन.
आता व्यक्तिगत मीडियाचा प्रतिनिधी म्हणून माझ्यामध्ये, वैयक्तिक माझ्या मते मला असं वाटते की प्रभाग क्रमांक 11मध्ये जे भविष्यात विरोधी पक्षातून उमेदवार असतील ते राजकारणामध्ये दीर्घकालीन अनुभवी आहेत.
बरोबर,
या दृष्टिकोन ठेवून आणि यदाकदाचित असं पाहिलं तर ते तुम्हीही कबूल करता की आर्थिकदृष्ट्या तुम्ही तेवढं सक्षम नाही,
100%.
परंतु जे shivsena पक्षाचे सर्वेसर्वा आहेत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे एक रिक्षा चालवत होते आणि आमदार Rajesh kshirsagar साहेबांचा जरी विचार केला तर तेही अगदी गरिबीतून वर आलेले आहेत.
बरोबर.
मग आतापर्यंत जे काय घडलं, 15-20 वर्ष तुम्ही जे कारकीर्द करताय त्या एक तुमचं नशिबाचं दुर्दैव असेल म्हणा किंवा देवाने ठरवून दिलेलं असेल की या कालावधीमध्ये या व्यक्तीला हा मान सन्मान प्राप्त होईल.
बरोबर.
विधिलिखितीवर कुणाचा विश्वास असतो कुणाचा नसतो, तरी पण आपण जनरली आपण बोलताना असं म्हणतोय.
बरोबर. बरोबर.
तर आज नक्की या निवडणुकीच्या कालावधीमध्ये तुमच्या पाठीमागच्या आर्थिक गोष्टीचा विचार न करता तुम्हाला आमदार साहेब संधी देतील असा तुम्हाला विश्वास आहे का?
बरोबर. 100% महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय Eknath Shinde साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, तर ह्या कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, माझे राजकीय गुरु, मार्गदर्शक सन्माननीय Rajesh kshirsagar साहेब हे नेहमीच म्हणतात की बाबा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे. तर माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता जर तळागाळात जाऊन काम करणारा जर कार्यकर्ता असेल, जसे की आता तुम्ही म्हणला शिंदे साहेब रिक्षा ड्रायव्हर होते, रिक्षा काढत असताना त्यांनी जिल्हा प्रमुख, आमदार, आमदारनंतर मंत्री, मंत्र्यानंतर उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास आहे. सन्मान्य क्षीरसागर साहेब पण तळागाळातून वर आलेले आहेत. त्यांनी विद्यार्थी दशकातून काम करत असताना लोकांचे काम करत गेले आणि त्यातून त्यांना न्याय मिळत गेला. तसाच मी कार्यकर्ता आहे. माझ्या कामाच्या बेसवर 100% किती मातब्बर या प्रभागामध्ये असतील तर मी लोकांच्यामध्ये जाऊन लोकांचे प्रश्न सोडवून घेणारा, लोकांच्या प्रश्नांसाठी भांडणारा मी तसा एक सच्चा शिवसैनिक आहे. आणि बाळासाहेब ठाकरे नेहमीच म्हणायचे की माझ्या जीवनामध्ये म्हणजे साहेबांच्या जीवनामध्ये शिवसैनिक हे पद खूप महत्त्वाचं आहे. मी शिवसैनिक या पदावर माझी राजकीय जीवनाची वाटचाल चालू केली आणि मला एक खात्री आहे की यावेळी जर मला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, अनाथांचं नाथ ज्यांना संबोधलं जातं, सन्माननीय Eknath Shinde साहेब व Rajesh kshirsagar साहेबांनी यावेळी जबाबदारी मला दिली, उमेदवारी दिली, तर भले समोर किती बी मातब्बर असू देत, मी 1,00,000% त्यांचा पराभव केल्याशिवाय मी स्वस्थ बसत नाही. ही माझी यावेळेचं विजन आहे.
आता तुम्ही हे जे स्टेटमेंट करताय की राजकारणामधले अनुभवी कितीही तुमच्या समोर असतील, तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की आमदार राजेश क्षीरसागर आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब आहे एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी जर तुमच्या डोक्यावरती हात ठेवला तर तुम्ही या सगळ्यांना विरोधकांमध्ये उभा राहतील, त्यांना पानिपत केल्याशिवाय सोडणार नाही, असं तुमचं म्हणणं आहे.
100% माझं हेच म्हणणं आहे की विरोधक किती बलाढ्य मोठा असू दे, हे बघा की एकेकाळ छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना मुठभर मावळे घेऊन स्वराज्य स्थापन केलं. तसं या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेकदा shivsena हा पक्ष पिढ्याने पिढ्या चालत आलेला आहे. अनेक नेते होऊन गेले, मग सन्मान्य शिवाजीराव चव्हाण दादा असतील, सन्मान्य रामभाऊ चव्हाण दादा असतील, यांच्यासारखे बलाढ्य नेते ह्या जिल्ह्यामध्ये लाभले गेलेले आहेत, त्यांचाही मला अभिमान आहे. तर याच्यामध्ये काम करत असताना Rajesh kshirsagar साहेबांनी ज्यांची सुरुवात केली ती मुठभर मावळे होते. ह्या मुठभर मावळ्यांच्या जीवावर साहेबांनी साम्राज्य कार्यकर्त्यांचं उभा केलं, कार्यकर्त्याला न्याय दिला. तसेच शिंदे साहेब आहेत. मग बलाढ्य कितीही असू दे, मला काही फरक पडत नाही, कारण मी माझं काम बोलते आणि मी प्रामाणिक आणि सच्चा कार्यकर्ता आहे. मी लोकांना न्याय देणारा कार्यकर्ता आहे. माझ्या दारात आज कोणी काम घेऊन आला तर मी आज लोकांच्याकडनं स्वतःची गाडी काढून त्यांच्या कामासाठी न्याय देणारा मी कार्यकर्ता आहे. ते मला सक्षम माहिती आहे. त्यामुळे मला कितीही बलाढ्य येऊ देत, कितीही इथं आर्थिक पाठबळ असू दे नसू दे, किती पैशाचा वापर केला तर मी कोणी माझ्या समोर जरी असला तर मी पानिपत केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. हा माझा ठाम विश्वास आहे. म्हणूनच मी आज उमेदवारी मागतोय. मी सक्षम आहे, मी कार्यकर्ता आहे, म्हणून मी इलेक्शनला सामोरं जातोय आणि मी निवडणूक शिवसेनेचा एक सामान्य कार्यकर्त्याचा नगरसेवक झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. फक्त मला Rajesh kshirsagar साहेब असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, श्रीकांतदादा शिंदे साहेब असतील, त्यांनी आशीर्वाद मला द्यावा, त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवावा, मी नक्कीच विजयी होणार.
हा प्रश्न झाला सगळा. म्हणजे थोडक्यात जर या मुलाखतीचा सारांश काढला तर प्रत्येक वेळी आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये नेते मंडळींनी तुमच्या डोक्यावर हात ठेवताना थोडंसं कुठं पुढं पाठीमागं झालेलं दिसतंय, पण आता तुम्ही नेत्यांच्या बरोबर तुमचा जनतेवरती आता तुमच्या बोलण्यातून जो आहे तो आत्मविश्वास जनता तुमच्या पाठीशी आहे याच्यावरतीच जास्त दिसतोय.
बरोबर.
तो आत्मविश्वास कशामुळे आलाय तुम्हाला?
आज जर बघितलं तर हे बघा की लोकांना काम करणारा माणूस हवा असतोय, लोकांना एक काम करणारा सक्षम कार्यकर्ता हवा असतोय. आज माझा आत्मविश्वास नाही, मला अहंकार नाही, तर मला गर्वही नाही, तर मला एक स्वतःचा स्वाभिमान आहे. मी वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्रीमंत सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा एक सच्चा शिवसैनिक आहे. मी 2009ला ज्यावेळी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली, माननीय Rajesh kshirsagar साहेब आमदार व्हायच्या आधी एक वर्ष मी त्यांना जॉईन झालो, तर त्यांच्या कामाचा अनुभव, त्यांची काम करण्याची पद्धत घेऊन त्यांच्या पावलावर पाऊल टाकून मी मंगळवारपेठेमध्ये राजकारणाची सुरुवात केली. आणि या जीवनामध्ये काम करत असताना, सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांपासून छोट्यांपर्यंत मोठ्यांपर्यंत सगळ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. मी आज पुन्हा मी स्वतःला नेता समजत नाही. मुळात शिंदेसाहेब नेहमी म्हणतात हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मी तसाच एक सच्चा कार्यकर्ता आहे. माझंही नाव कुणाल संभाजी शिंदेच आहे आणि महाराष्ट्रामध्ये शिंदे इतिहास घडवू शकतात हे शिंदे साहेबांनी दाखवून दिलं आणि या शिंदे साहेबांचंही नाव तेच आहे की शिंदे. मग महाराष्ट्रामध्ये नक्कीच शिंदे इतिहास घडवतील आणि प्रभाग क्रमांक 11मध्ये यावेळी शिंदेच इतिहास घडवणार हे ठाम माझं व्यक्तिमत्व आहे. जनतेचं माझ्यावर प्रेम आहे, लोक माझ्याकडे कामं घेऊन होतात. लोकांना वाटतं की ना बाबा कुणाल शिंदेच काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याच्या मागं यावेळी राहायला पाहिजे. आणि लोकांना खरोखरच काळाची गरज आहे की एका सच्चा कार्यकर्त्याच्या मागं राहावं. आज जर बघितलं तर आता तुम्हीच मला हा प्रश्न विचारला तर ग्राउंड लेवलला तुम्ही कुठेतरी फिरत असता मीडियाच्या माध्यमातून, तुम्हालाही अनुभव आला असेल की बाबा कुणाल शिंदे कोण आहेत, कसा काम करणारा व्यक्ती आहे, त्याचं काम काय, हाही जर तुम्हाला कुठेतरी रिपोर्ट लागला असेल किंवा तुम्हाला अनुभव जरी आला असेल तर त्यातून तुम्हालाही वाटेल की उद्याचं नेतृत्व मी या प्रभागाचं सक्षम करू शकतो आणि या प्रभागामध्ये जे काही 26,000 लोक मतदार राजा आहेत, माझ्या माता बंधू भगिनी आहेत, त्यांना मी 100% न्याय द्यायचं काम यावेळी मी करणार. मला फक्त संधीची अपेक्षा आहे, मला ही संधी मिळेल ही मला माननीय Rajesh kshirsagar असतील, शिंदे साहेब असतील, ते नक्की देतील असा ठाम विश्वास आहे.
आत्ताच्या या मुलाखतीतून आपल्याला असं जाणवून दिसतंय की कुणाल संभाजी शिंदे यांचं प्रेम राजेश क्षीरसागरच्या वरती अतूट आहे आणि म्हणूनच ते एवढ्या दीर्घकालीन काळात shivsena या पक्षाशी म्हणण्यापेक्षा राजेश क्षीरसागर साहेबांशी प्रामाणिक दिसत आहेत आणि त्यांची तळमळ अतिशय चांगली दिसत आहे. विजय पराजय हा नंतरची गोष्ट असतो, पण एखाद्या प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्त्याची अपेक्षा जोपासणं हे सुद्धा नेत्यांचं कर्तव्य आहे. म्हणून भविष्यात राजेश क्षीरसागर साहेब आणि कोल्हापुरातील पूर्ण shivsena या धडपड करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभा राहतील आणि त्यांना भविष्यात संधी देतील आणि पूर्ण कोल्हापूरला एक चांगला संदेश जाईल की हा पक्ष खरोखरच अशा निष्ठावंत तळमळीच्या कार्यकर्त्याला न्याय देतो असं दिसून येईल. इथंच आपण थांबतो. जय हिंद.